नमस्कार शेतकरी मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील देवणी जनावरांचा लिलाव हा लवकरच होणार आहे. 24 जानेवारी 2024 रोजी हा लिलाव होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना या लिलावामध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी 24 तारखेला सकाळी ठीक 11 वाजता हा लिलाव चालू होणार आहे. तर त्याच्या अगोदर तुम्ही इथे येऊन 5000 रुपये अनामत रक्कम जमा करावी लागणार आहे आणि नंतर ते तुम्हाला एक पावती देतील. त्या पावतीच्या आधारे तुम्हाला बोली लावता येणार आहे आणि ज्या जनावरांसाठी उच्चतम बोली लागेल त्या किमतीमध्ये ते जनावर विकल्या जाईल. आणि ज्या शेतकऱ्यांना जनावरं आवडले नसेल किंवा खरेदी करायचे नसेल तर त्यांना ते जे 5000 रुपये रक्कम जमा केलेली आहे ते लिलाव संपल्यानंतर तुम्हाला तुमची रक्कम परत मिळते. तर ज्या शेतकऱ्यांना लिलावामध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी एकदा संकरित गोपैदास प्रकल्प वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात एकदा येऊन अवश्य भेट द्यावी आणि नंतर लिलावामध्ये भाग घ्यावा. धन्यवाद.